एनटीपीएस स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं मर्यादित षटकांच्या अर्थात एकलहरे चषक क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलंय. खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी माजी नगरसेवक विशाल संगमनेरे आणि व्हॉलीबॉलचे प्रशिक्षक मनोज मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या स्पर्धेचे उद्घाटन औष्णिक विद्युत केंद्राचे उपमुख्य अभियंता राजेश चव्हाण यांच्या हस्ते झाले. विशाल संगमनेरे यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या उद्घाटन सोहळ्यास प्राचार्य मधुकर वाघ, कल्याण अधिकारी पंकज सणेर, सचिन जगताप, संतोष कांबळे, राहुल बेरड, मधुकर कापसे, रोहित परब, दादा चिडे, वैभव खरजुल, हँडबॉलचे राष्ट्रीय प्रशिक्षक सतीश सोनवणे उपस्थित होते. यावेळी राजेश चव्हाण आणि विशाल संगमनेरे यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर आयोजकांच्या वतीनं पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. मनोज मस्के यांनी या स्पर्धेत नाशिक शहर आणि ग्रामीण भागातील 64 संघांनी सहभाग घेतल्याचं सांगून सर्वांप्रती आभार मानले.
क्लबच्या वतीने आज एकलहरा चषक आयोजन क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेचं आयोजन मान्य विशालजी अण्णा संगमनेरे यांच्या सौजन्याने इथं करण्यात आले. विशाल अण्णा संगमनेरे यांच्या माध्यमातून विविध स्पर्धेचं आयोजन आजपर्यंत एनटीपीएस स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. विविध क्रीडा स्पर्धा आल्या आहे. जिल्हा, विभाग, राज्यस्तरीय स्पर्धा देखील विशाल अण्णा यांच्या मार्गदर्शनाखाली इथं आयोजन करण्यात आलेले आहे. राज्यस्तरीय स्पर्धेचे देखील यशस्वी आयोजन विशाल अण्णांच्या माध्यमातून झालेले आहे आणि त्यासाठी आम्हाला आमच्या नाशिक औष्णिक विद्युत केंद्राचे प्रशासन अधिकारी मान्य मोराळे साहेब आणि सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्याकडनं देखील वेळोवेळी भरपूर सहकार्य होते. त्यामुळे ह्या पंचक्रोशीतील खेळाडूंना खेळण्यासाठी एक चांगली संधी उपलब्ध होते. आपल्या एनटीपीएस स्पोर्ट्स क्लबचे बरेच खेळाडू हे राज्य राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी झालेले खेळाडू आहे आणि ह्या माध्यमातूनच त्यांना विविध नोकऱ्यांवर देखील आज सर्व आमचे खेळाडू आज नोकरी करत आहे. अशा सर्व खेळाडूंना मार्गदर्शन करण्यासाठी विशाल अण्णा नेहमी तत्परतेने आमच्या पाठीशी उभे असतात. आम्हाला जो काही आर्थिक मदत असेल ती मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत विशालजी अण्णा संगमनेरे यांच्या माध्यमातून होते.
या स्पर्धेसाठी मुख्य अभियंता राजेश मोराळे यांचे सहकार्य लाभले आहे. स्पर्धेच्या माध्यमातून खेळाडूंना आपले करिअर करण्याची संधी मिळते. त्यांनी आपले कौशल्य पणास लावून खिलाडू वृत्तीनं स्पर्धा यशस्वी कराव्यात असा मानस राजेश चव्हाण यांनी व्यक्त केला आहे.
शुभेच्छा देतो. खेळ हा एक असं माध्यम आहे ज्या माध्यमातून आपण सगळे सांघिक कार्यासाठी कशा प्रकारे काम करू शकतो. म्हणजे ते वैयक्तिक काम असो, कार्यालयाचं काम असो की सामाजिक कार्य असो, एक सांघिक भावना जी निर्माण होते ती खेळाच्या माध्यमातूनच होते. क्रिकेट हा एक असा गेम आहे ज्या गेममध्ये कधी काय होईल हे शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या बॉलपर्यंत आपल्याला म्हणजे एक उत्सुकता लागलेली असते की आता काय होईल, रिझल्ट काय लागेल.
तशाच प्रकारे आपण जेव्हा आपले काम करत असतो, आपल्या टीमसोबत काम करत असतो, कार्यालयाचं काम करत असतो, सामाजिक कार्य करत असतो, तर शेवटच्या क्षणापर्यंत आपले प्लॅनिंगच्या हिशोबानं आपण सगळे काम करण्याचा प्रयत्न करत असतो आणि शेवटी काय होईल हे शेवटच्या बॉलवर जसं क्रिकेटमध्ये कळतं, तसंच आपल्या प्रत्यक्ष कार्यामध्ये कळतं. तर ही जी संधी आपल्याला मिळत आहे ह्या चषकच्या माध्यमातून खेळण्याची, म्हणजे ही आपले स्किल शार्प करण्यासाठी एक मिळालेली एक उत्कृष्ट अशी संधी आहे. त्यामुळे मी सर्व स्पर्धकांना आणि आयोजकांना विशेषतः शुभेच्छा देतो की त्यांनी हे उत्कृष्ट असं आयोजन केलेलं आहे आणि सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो की त्यांनी ह्या स्पर्धेचा जास्तीत जास्त खेळून आणि त्यांच्या ज्या सांघिक भावनेला अजून शार्प करून समाजासाठी योगदान द्यावं अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
ज्यांच्या वाढदिवसानिमित्त या स्पर्धा आपण आयोजित केलेल्या आहेत, अशा आपल्या परिसराचं भूषण, नाशिक महानगरपालिकेचे स्थायी समितीचे माजी सभापती, माजी नगरसेवक, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष आणि या पंचक्रोशीतल्या तरुणांच्या मनामनामध्ये, हृदयामध्ये असलेलं नाव विशाल अण्णा संगमनेरे, संतोषभाऊ कांबळे, ग्रामपंचायत सदस्य. या एनटीपीएस स्पोर्टच्या मैदानावरती ज्या 8 दिवस या स्पर्धा चालणार आहे, या स्पर्धेला आजचा जो मुहूर्त आहे, महाशिवरात्रीचा मुहूर्त आहे, अतिशय असा महत्त्वाचा हा मुहूर्त. या मुहूर्तावर स्पर्धा आयोजित केल्याबद्दल आणि अण्णांनाही त्या ठिकाणी स्पर्धेला जी परवानगी दिली, या पॉवर स्टेशनचे सर्व सर्व माजी सर्व खेळाडू असतील, त्याचबरोबर या पॉवर स्टेशनचे मुख्य अभियंता मोराळे साहेब अण्णा यांची परवानगी आम्ही घेतलेली आहे. त्याच्यामुळे कुठलाही आपल्याला स्पर्धेमध्ये अडथळा येणार नाही याची आम्ही दक्षता घेतलेली आहे. आज आपण या ठिकाणी आलात. मी एनटीपीएस स्पोर्टच्या वतीने, सर्व युनिटच्या खेळाडूंच्या वतीने आपल्याला आपला वाढदिवस झालेला आहे, पुन्हा वाढदिवसानिमित्त झाला आहे ना, 14 तारखेलाच होता माझ्या अंदाजे, पण वाढदिवसानिमित्त आपण या स्पर्धा घेतलेल्या आहेत. आम्ही सर्व खेळाडूंच्या वतीने, सर्व ज्या 60-64 टीम या ठिकाणी येणार आहे, 8 दिवस या स्पर्धा सुरू होणार आहेत, या सर्व खेळाडूंच्या वतीने आपल्याला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आपण या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वा रे वा, दुसरा बी मारले शॉट आणि चौकार.
आणि परत मारलेला शॉट आणि कॅच. या ठिकाणी विकेट मिळालेली आहे. राहुल चेंडू घेऊन येतात तो योगेश. सुंदर असा शॉट मारलेला आणि जोरदार असा शॉट मारलेला, चौकार. वा रे वा.
स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी प्रशिक्षक सुखदान लखन म्हस्के, संदीप साळवे, मिलिंद बोरसे, बिट्टू सुखदान, प्रवीण वाघमारे, स्वप्नील म्हस्के, शाहरुख शेख, रुस्तम कुरेशी, रमजान कुरेशी, मिलिंद पाठक, रॉकी निकम, विजय पारखे, कानिफ नरवडे, प्रणय सुखदान, योगेश वावरे, संजय बोराडे, अक्षय चव्हाण, राज गायकवाड, विशाल शिंदे, करण शिंदे, सागर यशोद हे परिश्रम घेत आहेत. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकरसह मनोहर गायकवाड, Disha News, Nashik road.